काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
स्वातंत्र्यदिनी भंडारदरा परिसराला अनेक पर्यटकांची पसंती असल्यामुळं आणि पर्यटकांची पंढरी असलेल्या भंडारदरा धरण परिसरामध्ये भटकंती करण्यासाठी पर्यटक येत असल्यामुळं वाहतुकीत बदल केला गेला. पंधरा ऑगस्टच्या सुट्टीमध्ये पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी भंडारदरा धरण, रंधा धबधबा, कोकणकडा हरिश्चंद्रगड, कळसुबाई शिखर, अमृतेश्वर मंदिर, रतनवाडी या प्रेक्षणीय स्थळी नाशिक, पुणे, ठाणे, मुंबई आणि नगर जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणावर पर्यटक येत असतात. पंधरा ऑगस्टनंतर सलग दोन दिवस सुट्ट्या असल्यामुळं प्रेक्षणीय स्थळी पर्यटकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होण्याची दाट शक्यता व्यक्त होतीये. त्याचप्रमाणे सध्या पावसामुळे रस्ते मोठ्या प्रमाणात खराब झालेत, तर काही ठिकाणी काम सुरू असल्यामुळं काही ठिकाणी रस्ते अरुंद आहेत. यामुळं मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होऊन कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी वाहतूक नियमात बदल केला गेलाय. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी आदेश काढलाय की पंधरा ते सतरा ऑगस्ट कालावधीत सकाळी सात ते रात्री आठ वाजेपर्यंत रंधा फाटा येथून भंडारदराकडे जाण्यासाठी प्रवेश बंद केला जाईल. भंडारदरा इथं जाण्यासाठी वाकी फाटा, वारंघुशी फाटा येथून प्रवेश असेल. एकेरी वाहतुकीचा मार्ग हा वारंघुशी फाटा, वाकी फाटा, चिचोंडी फाटा, यश रिसॉर्ट शेंडी, भंडारदरा धरण, स्पिलवे गेट, भंडारदरा गाव, गुहिरे रंधा मार्गे इच्छित स्थळी जाता येणार आहे. यातून फक्त अत्यावश्यक सेवा, अँब्युलन्स, अग्निशमन दल, शासकीय वाहनं यांना वगळलं गेलंय. पर्यटकांनी गर्दी बघता नियमावलीचं पालन करणं बंधनकारक असून वाहनं देखील चेक होणार आहेत. त्यामुळं मद्यपान करणं किंवा मद्य बाळगणं टाळावं असं आवाहन राजूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांनी केलंय.
मी आपणास याद्वारे आवाहन करतो की सालाबादाप्रमाणे पंधरा ऑगस्ट, सोळा ऑगस्ट आणि सतरा ऑगस्ट या दिवशी सलग सुट्ट्या आल्यामुळे भंडारदरा धरण येथे होणारी गर्दी लक्षात घेता एकेरी वाहतुकीकरता माननीय पोलीस अधीक्षक जिल्हा अहिल्यानगर यांच्याकडून महाराष्ट्र पोलीस कायदा कलम तेहतीस एक ब अन्वये एकेरी वाहतुकीकरता आदेश प्राप्त झालेले आहेत. त्या अनुषंगाने मी आपणास सांगू इच्छितो की ज्या पर्यटकांना भंडारदरा धरण येथे जायचे आहे त्यांनी वारंघुशी फाटा, वाकी वाकी फाटा इथून भंडारदरा गावामध्ये प्रवेश करायचा आहे आणि तिथून आतमध्ये गावांना आपण पर्यटनाकरता जाऊ शकतात. बाहेरच्या प्रवासाकरता आपल्याला रंधा रंधा पाटा येथे बाहेर पडायचं आहे आणि तिथून आपण बाहेर आपल्या रस्त्याने आपल्याला ज्या मार्गाला संगमनेर साईडला जाऊ शकता किंवा मुंबई साईडला जाऊ शकतात, अशा प्रकारे आपण प्रवास करू शकतात. आपल्याला आम्ही हे देखील सांगू इच्छितो की आतमध्ये काही ठिकाणी रस्त्यांचे काम चालू आहे, त्यामुळे आपल्यासोबतचे जे पर्यटक आहेत, लहान मुले, वयस्कर व्यक्ती यांची काळजी घ्यायची आहे व त्याकरता आपण व्यवस्थित वाहनांची पार्किंग करणं अपेक्षित आहे आणि पर्यटनाचा आनंद घेऊन आपण कोणालाही काहीही त्रास होणार नाही याची दक्षता आपण सर्व घ्या घ्याल अशी अपेक्षा बाळगतो. आणि परत एकदा सांगतो की आपण मस्ती करा पण शिस्तीत करा असंच आपल्याला याद्वारे सांगेन. म तळीरामांना देखील मी याद्वारे संदेश देऊ इच्छितो की भंडारदरा धरण परिसरात जर आपण काही मद्यप्राशन करून धिंगाणा करणार असाल तर आमची ठिकठिकाणी नाकाबंदी आहे, तसेच साध्या वेशात पोलीस देखील आहेत. आपल्यावर कारवाई निश्चित आहे याची आपण दक्षता घेऊनच सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत त्या करायच्या आहेत. त्याकरता पुनश्च एकदा सांगतो की आपण पर्यटनाचा आनंद घ्या, निसर्गाचा आनंद घ्या.
Vilas Tupe, C news Marathi, Rajur.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.